सुबह सवेरे लेकर तेरा नाम प्रभु, करते हैं हम शुरू आज का काम प्रभु। शुद्ध भाव से तेरा ध्यान लगाए हम।
नमस्कार. श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूर संचलित श्री अंबिका विद्यामंदिर, तोंडोली, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली या विद्यामंदिरामध्ये शनिवार दिनांक 17 फेब्रुवारी 2024 रोजी सकाळी 8 ते 10 या वेळेत वार्षिक पारितोषिक वितरण कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेचे पदाधिकारी उपस्थित होते. माननीय श्री व्ही. जे. मस्के साहेब, आजीव सेवक व माजी विभाग प्रमुख सांगली, माननीय श्री ए. बी. पवार साहेब, माजी नगराध्यक्ष व आजीव सेवक, माननीय श्री जी. आर. पवार साहेब, आजीव सेवक व माजी विभाग प्रमुख सांगली, माननीय श्री एस. आर. बेडगे साहेब, आजीव सेवक, माजी विभाग प्रमुख रायगड, माननीय श्री एम. एस. सुतार सर, माजी चेअरमन, विवेकानंद पतसंस्था कोल्हापूर, तसेच शाळा व्यवस्थापन समिती उपाध्यक्षा सौ रेश्मा मोहिते मॅडम, तोंडोली गावचे माजी मुख्याध्यापक माजी श्री के. एस. मोहिते सर, विद्यालयाचे मुख्याध्यापक माननीय श्री सी. वाय. होरे सर, विद्यालयाचे ज्येष्ठ शिक्षक माननीय श्री व्ही. आर. पवार सर व सर्व शिक्षक, शिक्षकेतर सेवक या कार्यक्रमास उपस्थित होते. विद्यालयाचे मुख्याध्यापक माननीय श्री सी. वाय. होरे सर यांच्या शुभहस्ते मान्यवरांचे स्वागत सत्कार करण्यात आले. क्रीडा शिक्षक माननीय श्री व्ही. आर. पवार सर यांच्या नियोजनातून या वार्षिक पारितोषिक समारंभाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री जी. ए. कोले सर यांनी केले तर आभार प्रदर्शन श्री एम. पी. गुरव सर यांनी मांडले. विद्यालयाचे प्रसिद्ध विभाग प्रमुख श्री ds. Kumbhar sir यांनी छायाचित्राचे संकलन केले. धन्यवाद.
सुबह सवेरे लेकर तेरा नाम प्रभु, करते हैं हम शुरू आज का काम प्रभु। शुद्ध भाव से तेरा ध्यान लगाए हम, विद्या का वरदान तुम्ही से पाए हम। तुम्ही से है आगाज, तुम्ही अंजाम प्रभु। सुबह सवेरे लेकर तेरा नाम प्रभु, करते हैं हम शुरू आज का काम प्रभु। शुद्ध भाव से तेरा ध्यान लगाए हम, विद्या का वरदान तुम्ही से पाए हम, तुम्ही से है आगाज तुम्ही अंजाम प्रभु। सुबह सवेरे लेकर तेरा नाम प्रभु, करते हैं हम शुरू आज का काम प्रभु। शुद्ध भाव से तेरा ध्यान लगाए हम, विद्या का वरदान तुम्ही से पाए हम, तुम्ही से है आगाज तुम्ही अंजाम। सुबह सवेरे लेकर तेरा नाम प्रभु, करते हैं हम शुरू आज का काम प्रभु। शुद्ध भाव से तेरा ध्यान लगाए हम, विद्या का वरदान तुम्ही से पाए हम, तुम्ही से है आगाज तुम्ही अंजाम। सुबह सवेरे लेकर तेरा नाम प्रभु, करते हैं हम शुरू आज का काम प्रभु।
हार जीत ही लपंडावरे, जिद्द राहू दे मनी, झुंजायची पुन्हा अडवतील ही लाख वादळे, सिद्ध होनी तुला उजळायचे पुन्हा. तूच हो रे विधाता, नवा जन्म घे विजेता, होवे तुला रे यशाची दिशा, सुधारून दे साऱ्या चिंता. तूच हो रे विधाता, नवा जन्म घे विजेता.
चमचमता ध्रुव तारा तू क्षितिजावरी, लखलखती बिजली तुझ्या अंतरी, मंत्र.
आहे हाच एकला, थांबला जो इथे संपला. ध्यास भावा श्वास आता, अवशावीस हातात घेता, तुझा तूच हो रे विधाता, नवा जन्म घेई विजेता. तुला रे यशाची दिशा, चुकारून दे साऱ्या चिंता, तुझा तूच हो रे विधाता, नवा जन्म घेई विजेता. हार जीत ही लपंडावरे, जिद्द राहू दे मनी, झुंजायची पुन्हा अडवतील ही लाख वादळे, सिद्ध होनी तुला उजळायचे पुन्हा. तूच हो रे विधाता, नवा जन्म घेई विजेता. रे तुला रे यशाची दिशा, चुकारून दे साऱ्या चिंता, तूच हो रे विधाता, नवा जन्म घेई विजेता.
चमचमता ध्रुव तारा तू क्षितिजावरी, लखलखती बिजली तुझ्या अंतरी.
मंत्र आहे हाच एकला, थांबला जो इथे संपला. ध्यास भावा श्वास आता, अवशावीस हातात घेता, तुझा तूच हो रे विधाता, नवा जन्म घेई विजेता. तुला रे यशाची दिशा, चुकारून दे साऱ्या चिंता, तुझा तूच हो रे विधाता, नवा जन्म घेई विजेता.
हार जीत ही लपंडावरे, जिद्द राहू दे मनी, झुंजायची पुन्हा अडवतील ही लाख वादळे. सिद्ध होनी तुला उजळायचे पुन्हा.
तूच हो रे विधाता, नवा जन्म घेई विजेता. लावे तुला रे यशाची दिशा, सुधारून दे साऱ्या चिंता. तुझा तूच हो रे विधाता, नवा जन्म घेई विजेता.
चमचमता ध्रुव तारा तू क्षितिजावरी, लखलखती बिजली तुझ्या अंतरी.
मंत्र आहे हाच एकला, थांबला जो इथे संपला. ध्यास भावा श्वास आता, अवशाली हातात घेता. तुझा तूच हो रे विधाता, नवा जन्म घेई विजेता. लावे तुला रे यशाची दिशा, सुधारून दे साऱ्या चिंता. तुझा तूच हो रे विधाता, नवा जन्म घेई विजेता.
हार जीत ही लपंडावरे,
जिद्द राहू दे मनी, झुंजायची पुन्हा अडवतील ही लाख वादळे. सिद्ध होनी तुला उजळायचे पुन्हा. तूच हो रे विधाता, नवा जन्म घे विजेता. होवे तुला रे यशाची दिशा, सुधारून दे सारे चिंता. तूच हो रे विधाता, नवा जन्म घे विजेता.
चमचमता ध्रुव तारा तू क्षितिजावरी, लखलखती बिजली तुझ्या अंतरी.
मंत्र आहे हाच एकला, थांबला जो इथे संपला. ध्यास भावा श्वास आता, अवशाली हातात घेता. तुझा तूच हो रे विधाता, नवा जन्म घेई विजेता. लावे तुला रे यशाची दिशा, सुधारून दे साऱ्या चिंता. तुझा तूच हो रे विधाता, नवा जन्म घेई विजेता.
हार जीत ही
लपंडावरे, जिद्द राहू दे मनी, झुंजायची पुन्हा अडवतील ही लाख वादळे. सिद्ध होनी तुला उजळायचे पुन्हा. तूच हो रे विधाता, नवा जन्म घे विजेता. होवे तुला रे यशाची दिशा, सुधारून दे साऱ्या चिंता.
चमचमता ध्रुव तारा तू क्षितिजावरी.